महाराष्ट्र टुडे 24 फोर न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा भीम आर्मी आझाद समाज पार्टीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज कल्याण नांदेडचे सहायक आयुक्त माननीय शिवानंद मणगिरे साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या हा कार्यक्रम नांदेड येथील हॉटेल विसावा येथे करण्यात आलाय या प्रसंगी आझाद समाज पार्टीचे किरण सदावर्ते भीमराव हैबते आदींसहित अन्य मान्यवर उपस्थित होते महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते नांदेड सप्रेम नमस्कार जय भीम जय महाराष्ट्र आज मी शिवानंद मेनगिरे सहायक आयुक्त समाज कल्याण या ठिकाणी नांदेड या ठिकाणी जवळपास दोन वर्ष मला पूर्ण होत आहेत या ठिकाणी आपल्या नांदेडमधील सर्व माझ्या मागासवर्गीय बांधवांची सेवा करण्याची मला संधी मिळालेली आहे त्या अनुषंगाने माझ्या सर्व समाज बांधवातील मित्र परिवार असतील आमचे कार्यालयातील सर्व कर्मचारी बांधव असतील या ठिकाणी प पत्रकार बांधव असतील सर्वांनी मला माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने भरभरून शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि सर्वांना अशाच प्रकारे माझ्याकडून प्रेम व्हावं आणि सर्व योजना जे असतील ते सर्वांपर्यंत पोहोचवावेत हीच माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी अपेक्षा बाळगतो आणि सर्वांचे आभार मानतो धन्यवाद जय हिंद जय भीम जय महाराष्ट्र युवा अधिकारी बहुजन समाजाला न्याय देणारे आज आमच्या जे आमचे मार्गदर्शक आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवनचे सहाय्यक आयुक्त साहेब समाज कल्याणचे त्यांचा आज वाढदिवस आहे नांदेड जिल्ह्यामध्ये उत्साहामध्ये सर्व कर्मचारी राजकीय सामाजिक सर्वच विविध भागातील जे काही साहेबांना चाहते वर्ग आहे त्या साहेबांचा वाढदिवस साजरा करत आहे साहेबांनी नांदेड जिल्ह्याची धुरा सांभाळली आणि आज नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही बहुजन समाज आहे दलित समाज आहे आंबेडकरी समाज आहे त्यांना साहेब न्याय देतात आणि ती न्यायाची पावतीच म्हणजे आज साहेबांचा वाढदिवस मी साहेबांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो माझ्या संघटनेकडून शुभेच्छा देतो काँग्रेस पक्षाकडून शुभेच्छा देतो माझा पूर्ण मित्रपरिवार बद्रे यांना असतील आमचे अनिल भाऊ सर्व संतोष भाऊ असतील सर्वच मित्रपरिवार आमचे शहराध्यक्ष संजय भाऊ कोटेकर असतील सर्वांकडून मी साहेबांना आमच्या भीमशक्तीकडून शुभेच्छा देतो साहेब असंच कार्य साहेबांचं सा जोरात चालो सर्व समाजाला न्याय देव हीच साहेबांकडून अपेक्षा आणि साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आयकेन नेव्हर मिस अन अपडेट